नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे लातूर येथील आजचे सर्व पिकांचे बाजारभाव, म्हणजे दिनांक सतरा जानेवारी दोन हजार सव्वीस. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. शेतमाल गहू जाते एकवीस एकोणनव्वद या ठिकाणी आवक अठरा क्विंटलची, कमीत कमी दर दोन हजार पंच्याहत्तर, सरसंद्र एकवीसशे अठ्ठेचाळीस, जास्तीत जास्त दर बावीसशे सत्तर रुपये क्विंटल. शेतमाल ज्वारी जाते पिवळी, आवक पाच क्विंटल, कमीत कमी तेराशे, सरसंद्र चौदाशे, जास्तीत जास्त सोळाशे रुपये क्विंटल. शेतमाल ज्वारी जाते पांढरी या ठिकाणी आवक तीन क्विंटलची, कमीत कमी पस्तीसशे, सरसंद्र पस्तीसशे रुपये क्विंटल. शेतमाल हरभरा जाते लोकल या ठिकाणी आवक तीन क्विंटलची, कमीत कमी चार हजार नऊशे पन्नास, जास्तीत जास्त चार हजार नऊशे पन्नास रुपये क्विंटल. शेतमाल हरभरा जाते लाल या ठिकाणी आवक दोनशे अठ्ठावन्न क्विंटल, कमीत कमी चार हजार नऊशे सव्वीस, सरसंद्र पाच हजार एकशे पंचवीस, जास्तीत जास्त दर पाच हजार चारशे पंचवीस रुपये क्विंटल. शेतमाल मूग जाते लोकल या ठिकाणी आवक तीन क्विंटलची, कमीत कमी चार हजार, सरसंद्र चार हजार, जास्तीत जास्त चार हजार रुपये क्विंटल जाते लोकल. शेतमाल तूर जाते लोकल या ठिकाणी आवक दोनशे साठ क्विंटल, कमीत कमी पाच हजार पाचशे, सरसंद्र सात हजार एकशे एक्कावन्न, जास्तीत जास्त दर सात हजार चारशे रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते लाल, आवक पाच हजार पाचशे सत्तेचाळीस क्विंटलची मित्रांनो, कमीत कमी दर सात हजार एकशे एक, सरसंद्र सात हजार चारशे पंचवीस, जास्तीत जास्त दर सात हजार सातशे रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते पांढरा, आवक एकशे अडतीस क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार एकशे पंचवीस, सरसंद्र सात हजार तीनशे सत्याहत्तर, जास्तीत जास्त दर सात हजार सहाशे तीस रुपये क्विंटल. शेतमाल उडीद जाते काळा या ठिकाणी आवक दोनशे सहासष्ट क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार सहाशे एक, सरसंद्र पाच हजार नऊशे तेरा, जास्तीत जास्त दर सहा हजार चारशे एकोणचाळीस रुपये क्विंटल. शेतमाल करडई आवक चार क्विंटलची, जात नंबर एक, कमीत कमी सात हजार पाचशे एक्कावन्न, सरसंद्र सात हजार पाचशे एक्कावन्न रुपये क्विंटल.
शेतमाल करडई जाते सफेद, आवक अठरा क्विंटल, कमीत कमी सहा हजार सर्वसुंदर आहे आठ हजार पाचशे, जास्तीत जास्त नऊ हजार रुपये क्विंटल. शेतमाल सोयाबीन जाते पिवळा, आवक छत्तीसशे चौऱ्याहत्तर क्विंटलची, कमीत कमी चार हजार सहाशे चौतीस, सर्वसुंदर पाच हजार चौदा, जास्तीत जास्त पाच हजार एकशे शहाण्णव रुपये क्विंटल. शेतमाल तेल जाते पंधरा, आवक तीन क्विंटलची, कमीत कमी पाच हजार पाचशे, सर्वसुंदर आहे सहा हजार सातशे सतरा, जास्तीत जास्त दर आठ हजार पाचशे एक्कावन्न रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. रोज लातूर जिल्ह्यातील सर्व पिकांचे बाजारभावाचे व्हिडिओ बघण्यासाठी.